हाताचं चिन्ह असल्याशिवाय बीजेपीचं कमळ पाडता येणार नाही, उद्योगपती सी आर सांगलीकर. उद्योगपती सी आर सांगलीकर काँग्रेसकडून मिरज मतदारसंघासाठी इच्छुक. मिरज विधानसभा मतदारसंघात निवडणूक लढवण्यासाठी उद्योगपती सी आर सांगलीकर मैदानात उतरले असून काँग्रेस पक्षाकडे त्यांनी उमेदवारी मागितली आहे. मिरजेत झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्योगपती सी आर सांगलीकर म्हणाले, हाताचे चिन्ह असल्याशिवाय बीजेपीचे कमळ पाडता येणार नाही. त्यामुळे मिरजेत काँग्रेस पक्षाकडून मी एकमेव उमेदवार आहे. त्यामुळे महाविकास आघाडी आणि काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठी विधानसभा मतदारसंघाची उमेदवारी मला द्यावी. 2024ची विधानसभा निवडणूक आपण जिंकून इतिहास घडवू, असा दावा सांगलीकर यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. 2014ला अपक्ष म्हणून मिरज विधानसभा निवडणूक लढवून तेव्हापासून आज अखेर मिरज मतदारसंघात सक्रिय असून मतदारसंघात जनसंपर्क कायम असल्याचे त्यांनी सांगत कुठलाही राजकीय वारसा नसून मिरज मतदारसंघात महिलांसाठी रोजगार निर्मिती करत मोठी पायाभरणी केली असल्याचे सांगत शैक्षणिक क्षेत्रात ज्ञानदान विकसित करण्याचे काम मतदारसंघात केल्याचे तसेच रोजगार निर्मितीचे साधन तयार करून आर्थिक सुबत्ता सधनता निर्माण करण्याचा प्रयत्न करत असल्याचे त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. 2024ची निवडणूक ही आपल्यासाठी आरपारची लढाई असेल, निश्चितच मोठ्या मताधिक्याने विजय मिळवून दाखवू, असा दावा सी आर सांगलीकर यांनी केला आहे.
आजही तुम्हाला बसल्यावर ते सांगतो, 2024लाही हाताचे चिन्ह मिळत नसेल तर मी लढणार नाही, आजही सांगतो मी तुम्हाला. याचा अर्थ असं नाही म्हणत की 2019ला रोल होता माझा, आता रोल होतं. आणि एकच आहे की मी तुम्ही सगळ्यांसमोर सांगतो, माझी धारणा आहे, बरोबर पण असेल चुकीचं पण असेल, हाताचे चिन्हाशिवाय बीजेपीचे कमळ पाडता येणार नाही, असं एक माझी स्वतःची धारणा. आमची उमेदवारी कशासाठी म्हणजे आम्हाला आमदार व्हायचं आहे. आमदार होण्यासाठी कुठल्या तरी पक्षाकडे मतदान होय काय म्हणताय, उमेदवारी मागायला पाहिजे. म्हणून आम्ही पहिल्यापासून काँग्रेसची माणसं आहोत. काँग्रेसकडे आम्ही उमेदवारी मागितलेलं आहे. काँग्रेस आम्हाला उमेदवारी देणार अशी खात्री आहे. म्हणून आज सगळ्या तुम्हाला बोलवून बाबा मी लढणार आहे, लढायला तयार आहे हे सांगण्यासाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. नाही, गाठीभेटी चांगलं आहे, प्रतिसाद चांगला आहे. इथं का आता सध्या म्हणाले की महाविकास आघाडीच्या बाजूने लोकांची कल आहे, त्यामुळे निवडणूक लढवून जिंकून येण्यासाठी का फार अवघड होईल असं का मला वाटत नाही. नाही, आता काँग्रेसमध्ये मी एकटाच राहिलो आहे. काँग्रेसकडे मागणी करणारा मी आता एकमेव सध्या तरी आहे. तर फॉर्म 3 लोकांनी भरला असेल, 3 लोकांनी भरू दे, पण मीच गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसला तिकीट मागून इथंच आहे मी. प्रतीक दादाचं झालं, विशाल पाटलांचं झालं, परत विशाल पाटलांचं आहे. प्रत्येक इलेक्शनमध्ये इकडं तिकडं असं असल्या कारणाने म्हणून काँग्रेसला मागितलेलं आहे. नाही, शिवसेनेला जर जागा सुटत असेल तर महाविकास आघाडीचे एक घटक आहे, तर त्यांनी त्यांच्या उमेदवाराकडे त्यांनी हे करावं. मी काँग्रेसला जर मिळत असेल, काँग्रेसला सुटत असेल तरच मी विचार करणार आहे.
जसं नाही बोलवलं तर देखील मी माझ्या वरिष्ठांना विचारणार. वरिष्ठांनी जर लढायचे परमिशन दिलं तर लढणार की बा महिलांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, जे आता अनएम्प्लॉईड मुलं फिरतायत त्यांच्या त्यांच्या हाताला काम मिळालं पाहिजे, शिक्षणाचे दर्जा सुधारला पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळाला पाहिजे. ह्या सर्व गोष्टीच्या त्या बेसिक आहेत. ह्या बेस जर आपण व्यवस्थित केलं आहे, रस्ते बिस्ते तर होत राहतील. रस्ते बिस्ते का ते का मोठं नाही आहे विकास, रस्ते झाल्याने विकास होता असत नाही. आणि MIDC सारखं पुनरुज्जीवन व्हायला पाहिजे, मोठमोठे फॅक्टरीज यायला पाहिजे. मुलांना काम कुठं द्यायचं? इथून जायचं तर पुणे मुंबईला जायचं, पुणे मुंबईला राहतात कुठं मुलं? राहायला जागा नाही, जॉब आहे, राहायला जागा नाही, काय करायचं? मग आपण आपल्या सांगलीमध्ये उभं करू शकतो आणि इथं त्यांना राहायला जागा असेल, सर्व काय असेल, म्हणून सांगली आपल्याला सुजलाम सुफलाम करता येईल.